मी बाजीराव लाड, शिवसेनेचा जुना शिवसैनिक. दोन तीन दिवसापूर्वी पवार साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलले का शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीला ही युती मीच तोडली आणि यांना मी एकत्र येऊ न देण्याचा पूर्ण पूर्ण पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. पवार साहेबांबद्दल, ते महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे नेते आहेत, त्यांच्याबद्दल बोलण्या इतका मी मोठा कार्यकर्ता नाही, मी सर्वसामान्य शिवसैनिक आहे. परंतु जर हे जर असंच जर शिवसेना भारतीय जनता पार्टीचं तोडण्याचं काम जर पवार साहेबांनी केलं असेल, ते माझ्यासारख्या सामान्य शिवसैनिकाला मान्य नाही. आणि पवार साहेबांनी जो उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवाराला मतरूपी आशीर्वाद शिवसैनिक, शिवजन्मभूमीतला शिवसैनिक कधी देणार नाही अशी मी खात्री बाळगतो. आणि सर्व शिवसैनिकांना मी विनंती करतो का अशा पद्धतीचे जे गलिच्छ राजकारण चाललेले आहे त्या गलिच्छ राजकारणाला आपण पाठीशी घालू नये, एवढीच विनंती. जय महाराष्ट्र.
मारुती पाडेकर. मला जेव्हापासून कळतंय तेव्हापासून मी खऱ्या अर्थाने शिवसेनेचं काम करतोय. आज तागायत ते कार्य मी चालू ठेवलेलं आहे. कधी या प्रवाहामध्ये समोर जरी आलो नसलो तरी एक सच्चा शिवसैनिक म्हणून मी आज आज तागायत ते काम करत आहे. मी दोन दिवसापूर्वी आदरणीय आपल्या देशाचे जे ज्येष्ठ नेते आहेत आदरणीय पवार साहेब यांची एक मुलाखत पाहिली. त्या मुलाखतीमध्ये आदरणीय पवार साहेब म्हणतायत की शिवसेना भाजप युती तोडण्याचं काम मी केलं. मला हे ऐकून धक्का बसला. तर एक आपण एक आपण ज्या नेत्याला देशाचा नेता म्हणतो त्या नेत्याने असे वक्तव्य करावे हे अगदी चुकीचं आहे. मी आपल्या सर्व तमाम शिवसैनिकांना विनंती करतो की आपण आज तागायत आपण सर्व सच्चे शिवसैनिक म्हणून या शिवसेनेच्या पाठीमागे राहिलेलो आहोत. आणि हे अशा पद्धतीने जर आपली शिवसेना आपली संघटना तोडण्याचं काम जो माणूस करतोय आणि तो आज माणूस जो आपल्याला उमेदवार आपल्या समोर ठेवतोय की या उमेदवाराला मत द्या, त्या उमेदवाराला मत द्या, आपला जो या शिरूर लोकसभा लोकसभा मतदारसंघामध्ये जो खरा शिवसा शिवसैनिक, सच्चा शिवसैनिक आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील हे उभे आहेत, यांच्या पाठीमागे या शिरूर मतदारसंघातील सर्व शून्य जे शिवसैनिक आहेत त्यांना विनंती करतो त्यांनी खंबीरपणे त्यांच्या मागे उभं राहायचे आणि पवार साहेबां पवार साहेबांच्या या भूलथापांना अजिबातही बळी पडू नका. कारण आपल्या सर्व सर्वांच्या समोर आहे की पवार साहेब स्वतः म्हणतायत मी पक्ष फोडण्याचं काम केलं. मी सर्व आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील सर्व शिवसैनिकांना विनंती करतो की आपण पुन्हा एकदा संघटित व्हा आणि या ज्या प्रवृत्ती आहेत, ज्या पवार साहेबांच्या विचार वै विचाराने ज्या उभ्या आहेत त्यांना कुठेतरी थांबवण्याची गरज आहे. म्हणून शिवसैनिकांना शिवसैनिकांना पुन्हा एकदा जागे व्हा आणि आपला खरा शिवसैनिक कोणतो ओळखा, एवढंच बोलतो. धन्यवाद. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.